नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महमदाबाद या गावामध्ये. ह्याच्यामध्ये जाधव ह्यांनी हे तुरीमध्ये ऊसाचं पीक घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आधी तुरीमध्ये त्यांनी अ, मुग्याचं उत्पादन घेऊन त्याच्यानंतर त्यांनी तुरीची रास करून त्याच्यामध्ये आंतरपट्ट्यामध्ये एक नांगराचं तास घालून त्यांनी त्याच्यामध्ये ऊस लावलेला आहे आणि असं ऊसाला पाणी सोडलेलं आहे, तेच पाणी तुरीला पण जाते. म्हणजे आंतरपीक अ, आंतरपिकामध्ये आंतरपिकं असं करत शेतीचं उत्पादन पण वाढवलेलं आहे आणि अ, मोकळं जे जाणं आहे त्यापेक्षा असं उत्पादन त्यांनी ऊसामध्ये तीन महिन्याचा कालावधी लागतो ऊस बांधण्यासाठी आणि फोटो वगैरे येऊन वरती येण्यासाठी. मग हे तुरीचं उत्पादन हे आता दोन ते अडीच महिन्यात निघून जाईल आणि त्यानंतर ऊस बांधण्याच्या आधी तूर निघून जाईल आणि ती तूर निघून गेल्यानंतर हे असं ऊसाचं उत्पादन नंतर घेता येते. अशा प्रकारे त्यांनी तुरीमध्ये ऊस लावलेला आहे. त्यांच्या पण शेळ्या आहेत, शेळ्यांना चारा होण्यासाठी त्यांनी ते ऊसामध्ये तुरीचं उत्पादन घेतलेलं आहे. धन्यवाद.